एकदम भारी.
आई माहेरा येऊ कशी ग.
सुलतानच्या आवश्यक बेकार हालत झाली ना, म्हणजे ब्लॉग नाही चालू केला, बघवला ते मला. ए भूता.
माझा लवकर गोर गोर.
Guys, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. गाईज, ब्लॉग आहे ना भरपूर लेट चालू केला आहे. उठलोय कावापासून. चला तुम्हाला हळूहळू जाता आता सांगतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, माते की जय. सेटा झोपला इकडे, टीव्ही चालू ना, झोपला. चला, सकाळी रिक्षा घेऊन गेलो होतो. हे बघा, सुलतानला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो. आता ही गाडी घेऊन सुलतानची हालत झालती ना अशी, अक्षरशः डोळ्यातून पाणी यायचे पाली माझी.
Sir, big fan.
थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट. संस्कार स्पोर्ट्सचे मालक आणि आमच्या गावातले जावई जावई झाले आता.
Sir, big fan. Subscriber sir, subscriber.
<laughs> आता आमचे जावई झाले दादा ते आमच्या गावातले.
तुला व्हिडिओ बघला ना, लवकर आलो व्हिडिओ येवासाठी.
हा का?
सर, बिग फॅन दादा.
अरे, माझे सुलतानला या झालाय गॅस्ट्रो.
गॅस्ट्रो का? कधी आला?
आणला, सलाईन लावून आलो आताच.
मग मी तुला डॉक्टरचा नंबर दे, त्याला फोन कर.
नाही तर हाय डॉक्टर, मी व्यवस्थित आहे.
आहे ना त्याला.
बाकी ओके ना?
ओके, त्याला सलाईन मिलाईन लाव प्रॉपर.
चालला कुठं? सासवडीला.
सासवडीला.
<laughs> आता रोज रोज फेरी होते वाटतं.
चल. रोज फेरी मारायला लागते.
काल पण मी गाडी बघली.
हा, सोडायला जा ना.
<laughs> असं आहे का?
चल.
Thank you. सासरवाडीला रोज फेरी, आता काय जवळच्या जवळ बोलले बघा. गाडी गरम झाली जाम. सुलतानच्या आवश्यक बेकार हालत झाली ना, म्हणजे ब्लॉग नाही चालू केला, बघवला नाही मला. त्या डॉक्टर सलाईन लावली ना भाई, काय सांगू, निसता कुरक्यावरवी त्याला गेस्ट झाल्या ना, जवरा पाता संडास करीन ना, डॉक्टर बोलला तवरा बोलतो व्यवस्थित होणार तो. निसता पुरक्या लावली <laughs> उर्वी सलाईन लावलेली तरी पण पुन्हा सलाईन लावली नंतर नेला त्याला म्हणजे बाहेर, डॉक्टर बोलतो चालून जा. असं चाललाय का एकदम व्यवस्थित जोर पण करायला लागला तो. डॉक्टरने लगातार 3 ते 4 दिवस मला सलाईन लावायला बोलवलाय. डायरेक्ट डॉक्टर चेंज केला मी. नो पनवेलला न्यावाचो ना, तिथं नाही नेला, पनवेलला नेलताच. पुन्हा आवरा फरक पडला ना, डेंजर सगळ्या गोष्टी पैशामुळे फरक पडला. जिथं तिथं 3-3 हजार का किती बिल झालता त्याच सगळा, तिथं इथं 1000 रुपये बिल झाला. बागुल डॉक्टर, मला वाटतं बागुलच नाव आहे डॉक्टरचं. तेव्हा त्याला बघला ना बाहेर बिहेर नंतर झाला ना ओके, सलाईन लावून झाली तो मला बरा वाटला. जय श्री नाही तर म्हणा या प्राण्यानं आपला जीव जाम आहे, त्याच्यामुळं लय बेकार म्हणा वाटत होतं. मी ब्लॉग नाही चालू केला, तसाच गेलो. सकाळच्या आंघोळ झाले हो, मग पहिले डॉक्टर कर नेला, मस्त वाटला. नंतर आता त्याला सगळा गोळ्या औषधं करून आलोय मी. चला आपला बासरी हरण्या इकडं चाललोय मी सासरवाडीला जेवायला. गरम भाजी आहे, सासरवाडीला चाललोय. निकिता शेट कौशी फोन करते म्हणा, तिकडंच आहे ती. कसा वाटला काल आपला बासरी हरण्या? काल आमच्या टेम्पोन 3 बैल होता, तिन्हीला जिंकले. बिबट्या पण होता आमच्या गावातला, तो पण जिंकला. शर्ती बारक्या बारक्या होता, मग गुलाल भेटला का मस्त वाटतंय. पायरा चांगला झाला का हरण्याचं नाव स्वरूप, पण पायऱ्यानं विषय आहे. <laughs> पायरा नाव चांगला भेटला का नाव सर्वांचं. आपल्या बिंजोरला खेळाची हौस आहे ना पहिलेपासून, <laughs> ती हौस करू लवकर झालं हळूहळू हरण्या म्हणजे हरण्या पूर्ण करीन आपली हौस. ती सगळ्या गोष्टी बैल पळूनच होत आहे. बैल नाही पळाला ना तर कधी पण उड्या मारा, त्या गोष्टीला काहीच नाही, महत्वच नाही त्या गोष्टीला. बैल पळाला तर सर्व गोष्टी आहेत, कोणाचा पण. चला पुष्पंगरला एक पेमेंट उचलो आणि जाऊ. काय आला का सासरवाडीला? खेळ चालू आहे. काय विषय काय रे? ए मावडे, <laughs> जेवले हो का? हा आले हो का हो तुम्ही? हा का?
गाईज आता आम्ही लपाछपी खेळतो. तुम्हाला जागा दाखवत आहे. हर्षू राज्य घेत आहे बघ. कुठे गेला तो? देत आहे हर्षू. आम्ही रेडी बोलता वाचे. जागा दाखवते. भार्गवी कुठे लपली दाखवते. ही भार्गवी इथं लपली.
ही लवकर तू येतं का बघ.
मी तुझ्या वरती जाते इथं. गाईज आम्ही आलो आणि हर्षू आला इथं. आला यो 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 इथं आहे. गाईज यो बघा. काय दिसते का?
लाईट दिसली त्याला.
गाईज यो यो इथं गेला. यो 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 आला. उघडला उघडला गाईज गाईज उघडला आणि उघडला यो यो.
काय आहे?
त्याला अजून दिसलो नाही, बघला त्याने.
अटकलो.
नाही, त्याला भेटलो. ही टॉर्च दिसली ना.
बाप्पा.
ए उतर उतर चल.
हा, तो दिसत. ए
आता तुम्हाला अजून एक जागा दाखवते,
ए आता नको दाखवू, याला समजल.
ब्लॉगला दाखवू आपले. चला आता भेटते, थांबा, दाखव जागा दाखवते.
ए आता नको दाखवू,
कवा कवा आम्ही तर इथं पण लपताव न, तीशी धावत जात ना, तेव्हा आम्ही उठून डायरेक्ट पळतो तिकडं.
आता नको दाखवू. हा हॅलो,
राज्य भेटते. आता दुसरी जागा, ही घरात लपतो.
लाईट लाव
विशाल मामाच्या खोलीत आलो.
बाबा, इथं काही जागाच नाही.
आला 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 गाईत आला आला. तो बघा, तो बघा,
मी थांब, माझ्यावरती काहीतरी घेतो.
आला आला.
बाप्पा
चला, कोणच नाही. आलो तर आगीच जाईल. कोणच नाही बघा, कोणच नाही.
बाप्पा माऊ.
भेटलंच तुम्हाला. ते इमान दाखवते, इमान जवळची. चला तुम्हाला इमान दाखव. अरे कोल बादशाह आहे बाई, बादशाह, नाकान बोटा घालणारा. नाही बघा.
Bye bye aeroplane, bye bye, good bye.
ए भूता,
माझा लवकर बघा किती गोर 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 पान.
ए भूता,
ए ए व्हिडिओ बनवताय ब्लॉग मध्ये.
येईल.
याडा झालाय तो याडा.
आज खुशीची फॅन.
दाबला कुशूला.
मग पकड पकड.
ए अडके या बाजूला व.
नाही. मार चप्पल मार.
ए
मी लात मारीन.
लडका यो, लडका लडका यो.
त्याची पावडर खाली.
मस्तपैकी सँडविचची सोय झाली आता आमची. सँडविच होत ना, thank you. ए घे चल, आवडी लाजू नको, कौशी उऱ्या बिऱ्या मारत होतीस. लाजत.
चला,
मम्मी पाणी.
कसं झालंय रे? खाल्लंच का?
काय?
टेस्ट करून बघू.
कपडा झोपला का काय?
बटाटो नाही.
कोणी मारला ग? पूर्वा, तू नाही का? तू बॅम्बीच झालीस हो.
त्यांनी काय केला?
चला, बॅगी निघाल्या सर्वांच्या. मावडी जोंबालतांग का?
ना तू.
तुझेच कपडे आहेत वाटतं फक्त.
कपडा बायलाशी अशी नका घालू जाऊ.
दीदी बघ दीदी.
अर्धे कपडे माझ्या ह्याच्यात.
<laughs>
कुशाल.
ए
खावाला घ्यायचा काय पाहिजे?
ए, तुझे कपडे कुठे आहेत?
पटल नको काही तुम्हाला.
<laughs> सवय झाली आता. हर्ष, ए हर्ष,
गेल्या का? आता येतच नव्हता, कुठे राहत होता?
कुशा काय राय रे तुझा रे?
राहत होता ना, मग मी पण राहतोय.
हर्ष, हर्ष, बॅग मस्त घातले रे. कंटाळा येते का घरी? घरी नाही यायचं का? ए, घरी नाही यायचं का? गाईज, मस्त आता फ्रेश झालो घरी येऊन. कॉफी बी ठेवली इथे. कॉफी पिली ना, मस्त वाटतंय. नंतर सुलतान भाईला औषध वगैरे द्यायला जायचं आहे. कॉफी पिऊन झाली का? पोरा बघा कशी झोपली ना आल्यापासून. यो इथं, यो इकडं. जसे काय मामाशी तर लई दमलीन, लई कामा केली ना दोघाही पण.
झोपाची ले.
<laughs> काय?
एक वाजायला झोपाला.
एक वाजता झोपायला म्हणजे इथे येऊन झोप पूर्ण करताना. आता लाईट गेली आमची, लाईटिंगचा प्रॉब्लेम होता. निकिता पिसलाची येण्याचा झोपाचा. गाईज, मस्त तयारी झाली आता हल्दीला जायची. चला, देवीच्या पाड्याला चाललो हल्दीला, देवीच्या पाड्याला. गाईज, चाललो आता हल्दीला. 4-5 दिवसांची माझ्यासोबत आहे.
चार बघा चार.
4-5 दिवसांची आज भेटली.
बघा आता काय समजा नाही काय.
देवीच्या पाड्यात जायचा, देवीच्या पाड्यात नाही माहिती. लोकेशन मॅप टाकला हल्दी आणि मॅपची पण लोकेशन या काय तो कोड बनवतात ना, पैसे पाठवला कसा गुगल पेला तो येतोय तसा बनवता ना ते मॅपचा.
चला जाऊया मस्त पैकी.
24 मिनिटं दाखवतोय.
उद्याला पण अड्ड्याला जायचा होता, पण काहीतरी प्रॉब्लेम आला टेम्पोचा, तर शेट्याला माहिती. बघू, जर अड्ड्या जायचा असेल तर ब्लॉग तर आपला येणारच. नाही गेलो तर मग केतन भाजी सोबत खिडकालीला जाईन. बघूया आता कसा काय. मग आपण येईन खिडकालीला बहुतेक.
रोजच्या
आता फोन करून विचारावंच लागेल.
रोजच्या शर्तीनं त्यांनी कुठं फिरायचं नावच नाही घेतलं बाबा, इथं थांबचं.
तिथं शर्तीला गुतलो का गुतलो, कुठं जावं लागायला भेटतंय. <laughs> काय आलो आता मांडवण. गाय जेवायला आलो आता, सासूच्या जेवण जेवायला आलोय. आणि तिकडे तेजू वहिनी <laughs> मटना गावाला धरलं, मटना गावाला.
त्याला घ्या ब्लॉक मध्ये वाढते त्याला.
आता हे लय लांब आहे.
पायी तोडे रुक्मिणीच्या पायी तोडे, वजनी भरले 360, वजनी भरले 360 रुक्मिणीच्या.
बराच ना. <laughs>
नाही नाही, उलटा उजेड आला इकडे.
एकदम भारी.
तिकडे हा तशी चाल चाल, तिकडे पण चाललं उजेड.
<laughs>
हा ये बरोबर आहे. हा इथं बरोबर आहे, या बरोबर वाटते.
मस्त मस्त. <laughs> ए डान्सर.
डान्सर आणि ही पण आहे ना आपले कार्यक्रमामध्ये पण गेली ती.
<laughs>
हे रिश्ता का केला ते. सासूच आली, सासूचला घ्या.
लेकीला भूक लागली वाटत.
<laughs>
सासूबाई चालल्या.
सासूबाई आली.
<laughs>
भाऊजी.
आणि इकडे भाऊ साडो साडो एके जवळच असताना का पण साडो. अरे त्याचं साडू पण आलं.
समा समा ए समा हो साडो.
<laughs> साडो एके जवळच बसताना साडो, कुठं गेलं तरी एके जवळच.
<laughs> तीन तिकडा
<laughs>
खुर्ची रिकामी आहे, ते बारके झाडत होते ती करू नंतर आहे.
तीन तिकडा चौथा भरू
दोन एक पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी ती
अरे अजून
भरू ते पण भरू.
खुर्ची भरलेली दिसणार तुम्हाला. छोटे साडो त्यांचे.
हा
पण बोलवा एक 2-3 मिनिटं ताई, तू थोडासा रेस्ट घे, मग सगळ्यांसोबत फोटो काढ.
यो भावजा बघा, फोटोग्राफर भावजा यो.
एक 2-3 मिनिटं तुझ्यासाठी काहीतरी आईला पण बोलव, वहिनी पाच आहेत आई, त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला एवढ्या पुढं पाठवलं.
हा लोक्या लोक्या जिंदाबाद. बाबू बाय बाय. ए इकडे इकडे
एकदा जोरदार टाळ्या त्या आई वडिलांसाठी ज्याने आपल्या मुलीला. बघ तुझी ऑफिसची मंडळी जोरात टाळ्या वाजवत आहे, तुझा स्ट्रगल ती पण बघत असतील. कशी आहे, शांत पोर आहे का मस्तीखोर आहे? शांत आहे ना, त्यांच्यासाठी पण घेतलं पाहिजे ना ग बाई. त्यांची नावं तुला माहित आहेत का? आईला बोलवा, नवरीच्या आईला. दीपाली मुलं चाहत पडले गुल, या दीपाली मुलं सुहासिनी मॅडम डुला, तिच्या साडी मुलं सुहासिनी मॅडम डुला, तिच्या साडी मुलं साडी.
नाव सांग.
वडील कधीच सुटत नसतात. अरे बोलतात नाही का, एखादी बाई अंतविधीला पण शेवटची साडी माहेरची असते, मग ती सुटतील कशी हो? लग्न झाल्यानंतर पहिली पाचवी पण आपली माहेरान होतं, बारसा पण बऱ्याचदा माहेरान होतं. पोरीच्या कंचा सणवार असला का पहिला सण, प्रत्येक सणाला होलीला जावयांसकट पोरीला बोलवली जाते. या सगळ्या गोष्टी म्हणजे आईबाप कुठल्याच अँगलने सुटत नाही. आईबाप आई माहेरा येऊ कशी ग, आडवा डोंगरामध्ये ग, आई माहेरा येऊ कशी ग, मला दिली या दूरच्या दूरदेशी, सासर सोडून येऊ कशी ग, मला दिली या दूरच्या दूरदेशी, सासर सोडून येऊ कशी ग, पाण्याला जाताना आई तुझी मला रोजच आठवण येते ग, आई माझी ती रुक्मिणी ग, मला भेटाया येईल कधी ग, आडवा डोंगरामध्ये ग, बाबा माहेरा येऊ कशी रा, आडवा डोंगरामध्ये रा, बाबा माहेरा येऊ कशी रा, बाजारा जाताना बाबा तुझी मला रोजच आठवण येते रा. जो आयुष्यभर मुलीसाठी धडपडत असतं. बघा, बायकोनी जर त्यांच्या गळ्यातला हार मागला, झुमकं मागला, तो बापूस दे नाही, पण पोरी जर बोली ना पप्पा मला कानांचं पाहिजे, तर तो बापूस लगेच पोरीसाठी तयार असतं. आईच बोलता, अहो मला कवा घेतला नाही, तिला लगेच बरा घेतला, तर तो सांगता असू दे, परक्याची धन यो तोच बापूस आहे. आडवा डोंगरामध्ये रा, बाबा माहिरा येऊ कशीरा.
गाईज निघालो होता घरी. धावलारीन ताईचा लय भारी वाटला ऐकून. काय नाव तिचं?
अवनीताई, अवनीताई धवला नाही.
आवनी. धावलारीन बाय, आवनी ताई, आवनी. काय झालो मस्त घरी. चलो दूध आहे का बघूया. जंबला. चला मुसली बनवतो, मुसली.
चला गाईस, मस्त की मुसली खातो. चला, आजचा ब्लॉग आहे ना आता इथे चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.